फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे शेतवस्तीवर स्वयंपाक सुरू असताना अचानक लागलेल्या आगीमध्ये घरातील साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं.
याबाबत अधिक माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे गट नंबर दोनशे त्र्याहत्तर मध्ये शेत वस्तीवर संतोष साहेबराव चव्हाण व साहेबराव शेकू चव्हाण हे दोन कुटुंब राहत होते. वर पत्रा आणि खाली कुडाचे घर होते. बुधवारी सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान गॅस सिलेंडरवर स्वयंपाक करत असताना अचानक घराच्या कुडाला आग लागल्याने आगीने रौद्र रूप धारण केले. या आगीत दोन्ही घरे जळून खाक झाली. दोन्ही घरे शेजारी असल्याने आग आटोक्यात आणणे शक्य झाले नाही. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्याने पाण्याची टंचाई आहे. या आगीमध्ये संतोष साहेबराव चव्हाण यांचे संसार उपयोगी साहित्य, कपडे, दागिने, शिलाई मशीन, रोख रक्कम, कपाशी विकून आणलेले पन्नास हजार रुपये, चारा, शेती उपयोगी अवजारे जळून खाक झाले आहे. यात त्यांचे सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. तर साहेबराव शेकू चव्हाण यांचे सुद्धा संसार उपयोगी साहित्य, शेतीचे अवजारे, कपडे, टीव्ही, इलेक्ट्रॉनिक मोटार, कुटी मशीन, पीव्हीसी पाईप, जनावरांचे कुटी करून ठेवलेले चारा असे एकूण चार लाख साठ हजार रुपयांचे नुकसान साहेबराव चव्हाण यांचे झाले आहे. त्यामुळे दोन्ही कुटुंबाचे आठ लाख दहा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. या घटनेचा महसूल विभागाने पंचनामा केला असून यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी आता परिसरातून शेतकरी करू लागले आहेत.